नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका पार पडल्या, त्यात मतमोजणी देखील पार पडली. आता उत्सुकता लागून राहिली, मुख्यमंत्री कोण? तर आपण सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपण सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करावे, आपल्याला ही विनंती आहे. तर चला चर्चेला सुरुवात करू. महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ कधी स्थापन होणार आणि महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री कधी पाहायला मिळणार याची उत्सुकता आता सर्वांना लागून राहिलेली आहे. त्यातच महायुती आणि महाविकास आघाडी निवडणुकीच्या अगोदर फार मोठा घमासान असा सुरू झाला होता. महाविकास आघाडीने देखील मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर केला नव्हता, परंतु निवडणूक झाल्यानंतर, मतदान झाल्यानंतर त्यांच्या देखील मिटिंगावर मिटिंगा, मिटिंगावर मिटिंगा सुरू होत्या, मुख्यमंत्री कोण करायचा. आणि महायुतीचा देखील एका बाजूने मुख्यमंत्री कोण करायचा याच्यावरती मिटिंगा सुरू होत्या. त्याचबरोबर जर कमी पडले तर अपक्ष, छोटे छोटे पक्ष यांना सहभागी करून घेण्यासाठी चढाओढ लागली होती. महाविकास आघाडीचे फोन, परत महायुतीचे फोन, असे छोट्या छोट्या पक्षांना म्हणजे बहुजन विकास आघाडी हितेंद्र ठाकूरांची असेल किंवा बच्चू कडू असतील किंवा शेकापाचा उमेदवार असेल, यांना आपल्या बाजूने खेचण्यात चढाओढ लागली होती. परंतु जेव्हा निकाल आला, 23 तारखेला जेव्हा निकाल आला तेव्हा निकालामध्ये असं दिसून आलं की महायुतीला भरभरून असं यश मिळालं. म्हणजे निवडणुका या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढवल्या होत्या आणि एकनाथ शिंदे यांच्यामुळं महायुतीला भरभरून असं म्हणजे 233 जागा मिळाल्या, त्यात भारतीय जनता पक्षाला 133 मिळाल्या, एकनाथ शिंदे गटाला 57 तर अजित पवार गटाला 41 जागा ह्या एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात मिळाल्या. हे महाराष्ट्राने पाहिलं एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व. 2.5 वर्ष एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले, त्यांनी उत्तम असा कारभार केला असं अनेकांचं म्हणणं आहे. 1 रुपयाच्या भ्रष्टाचाराचा आरोप अजून तरी एकनाथ शिंदे यांच्यावरती झाला नाही. लाडकी बहीण योजना आणली त्यांनी, लाडका भाऊ योजना, अनेक योजना आणल्या, अनेक योजना मंजूर केल्या, प्रत्येक समाजाला महामंडळे मंजूर केली, असे अनेक निर्णय त्यांनी जाहीर केले, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात जाहीर केले. परंतु त्याच एकनाथ शिंदेला सध्या डावललं जातंय का हे देखील महत्वाचं आहे. ज्या एकनाथ शिंदेच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये निवडणुका लढवल्या आणि जिंकल्या, त्या एकनाथ शिंदेला मात्र आता मुख्यमंत्री पदापासून दूर ठेवलं जातंय. एकंदरीत असं चित्र दिसून येतंय की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होईल ह्याच्यावरती सध्या भारतीय जनता पक्षाने फार मोठा फोकस केलाय. त्यातच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने देखील देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला हिरवा कंदील दाखवला आहे आणि त्यांचे जे जयवीरूची जी जोडी आहे म्हणजे अमित शहा आणि नरेंद्रभाई मोदी यांनी देखील भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री असावा असं सांगितलंय. त्याचबरोबर महाराष्ट्रातले जे काही त्यांचे सहकारी आहेत निवडून आलेले आमदार, खासदार किंवा जे काही पक्षाचे पदाधिकारी आहेत तो प्रत्येक जण म्हणतोय की देवेंद्र फडणवीसच महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असावं. आता हे निवडून आलेले आमदार का म्हणतायत तर त्यांना कुठेतरी मंत्रिपद पाहिजे असतात, मंत्रिपद पाहिजे म्हणून ते देवेंद्र फडणवीसच असावा, देवेंद्र फडणवीसच असावा असं कालवा करून सोडलेला आहे. आणि एकनाथ शिंदे गटाने देखील एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असावा असं ठणकावून सांगितलेलं आहे. जर एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री नाही केलं तर आम्ही विचार करू, निर्णय घेऊ, बाहेर पडू असा इशारा देखील या शिवसेना शिंदे गटाच्या लोकांनी दिलेला आहे. काल जो शासकीय कार्यक्रम झाला, या शासकीय कार्यक्रमांमध्ये एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस शेजारी शेजारी आले त्यावेळेस एकमेकाकडे बोलण्याचं टाळलं त्यांनी. हे देखील आपण सर्वांनी टीव्हीवरती पाहिलेलं आहे. म्हणजे कुठंतरी एकनाथ शिंदे हे नाराज झालेले आहेत मुख्यमंत्री पदावरून बाजूला करायचं म्हणलं की. वास्तविक पाहता नाराज होणं देखील स्वाभाविक आहे. 2.5 वर्ष म्हणजे एवढी मोठी शिवसेना फोडली, गुवाहाटीला पळून घेऊन गेले, महाविकास आघाडीचं सरकार पाडायला ते कारणीभूत ठरले, त्यांनी सगळं मिळून केलं आणि आता त्यांना त्यांच्या ह्या आधिपत्याखाली निवडणुका लढवल्या, 233चं मॅन्डेट आलं म्हणजे निवडून आले लोक आणि आता त्यांना बाजूला केलं जातंय. म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की एकनाथ शिंदे याचा पुरेपूर वापर करून घेतला. वापर झाल्यानंतर त्यांना सोडून देण्याचं काम सध्या भारतीय जनता पक्षाकडून सुरू आहे. पण एकनाथ शिंदे तरी बिचारा काय करणार आता, सोडून दिलं तर जावं कुठं? तेवढ्या पुरतं आपलं नाराज व्हायचं, नाराज होऊन काय पदरात मिळेल ते घ्यायचं आणि गप्प बसायचं. म्हणजे तोंड दाबून बुक्क्यांचा मार, तोंडात बोळा घालून बुक्क्यांचा मार दिल्यासारखं सध्या एकनाथ शिंदे यांची परिस्थिती झालेली आहे. म्हणजे एकनाथ शिंदे यांची केवलवाणी अवस्था झालेली आहे. काय करावं, जर सोडून जरी गेलो तर सर सत्तेतून बाहेर पडेल, परत ईडी मागं लागल. आणि भारतीय जनता पक्षाची अशी परिस्थिती झालेली आहे की जरी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट जरी सोडून गेला, एकनाथ शिंदे सोडून गेले तरी सुद्धा ते स्वतः सरकार स्थापन करू शकतात. एवढं मॅन्डेट म्हणजे 133 आहे, त्यांना फक्त 11 12 जण कमी आहेत, 145 लागतात, म्हणजे 12 जण तर कोणी पण येऊ शकतंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आहे किंवा शिवसेना आहे, ते जरी नसले तरी अपक्ष किंवा एकनाथ शिंदेचीच अर्धी शिवसेना फोडून परत ते घेऊन जाऊ शकतात, असं देखील होऊ शकतं. त्याच्यामुळं याचं जाणीव एकनाथ शिंदेला आहे की बाबा आपण जर बाजूला गेलो तर आपल्याला तर काय हाती लागणार नाही, म्हणजे तेलही जाईन तुपही जाईन, हाती काहीच राहणार नाही, अशी परिस्थिती एकनाथ शिंदेची होईल. जसं उद्धव ठाकरेंची केली, उद्धव ठाकरेंचे जसे सगळे सोडून गेले मावळे आमदार, तसेच एकनाथ शिंदेचे देखील सोडून भाजप सोबत जातील असं एकनाथ शिंदेला जाणीव आहे. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे नाराज होऊन तर बिचारे काय करणार, अशी परिस्थिती आहे. मग आता आहे ह्या स्थितीमध्ये राहणं, जे काय पद मिळतील नाराज होऊन ते पदरात पाडून घेणं एवढंच त्यांच्या पुढं. जर एकनाथ शिंदे जास्तच नाराज झाले तर भारतीय जनता पक्षावाले जे उर्वरित आमदार आहेत एकनाथ शिंदे सोबत त्यातल्या कोणाला तरी शिवसेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष करतील आणि एकनाथ शिंदेना सोडून देतील, सगळे आमदार त्यांच्या बाजूने घेतील, अशी परिस्थिती भारतीय जनता पक्षाची आहे. परंतु एवढंच सांगता येईल की एकनाथ शिंदेची फार मोठी कोंडी झाली हे म्हणता येईल. त्यातच अजित पवार गटाने देखील फडणवीस यांना पाठिंबा जाहीर करून टाकलाय, म्हणजे फडणवीस मुख्यमंत्री झाले तरी चालतील असं अजित पवार गटाने सांगितलेलं आहे. त्यामुळं एकनाथ शिंदेची कोंडी झालेली आहे. आता किती जरी काय झालं तरी एकनाथ शिंदेना होईच म्हणावं लागेल, नाही म्हणून चालणार नाही, कारण की जी काही सगळी सूत्र आहेत ती भारतीय जनता पक्षाच्या हातात आहेत. भारतीय जनता पक्ष काहीही करू शकतो हे आपण पाठीमागच्या काळामध्ये पाहिलेलं आहे. शिवसेना फोडली ती फोडली, शिवसेनेच्या पाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेस देखील फोडून त्याचे तुकडे करून टाकले आणि राष्ट्रवादी काँग्रेस देखील अजित पवारांच्या हातात दिली. एवढी मोठी शिवसेना उद्धव ठाकरेच्या हातामध्ये देऊन टाकली, म्हणजे या एकनाथ शिंदेच्या हातामध्ये देऊन टाकली, म्हणजे असं करू शकतात. ह्याच्यामुळं एकनाथ शिंदेचे जे आमदार देखील आहेत, एकनाथ शिंदेला मानणारे, ते देखील शांत आहे. उगाच काही जण आता एकनाथ शिंदेच्या पाठीशी आहेत, परंतु एकनाथ शिंदेला बाजूला करायला फार वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे देखील शांत, म्हणजे तेवढ्यापुरतं नाराज व्हायचं आणि जे काही मिळेल ते आपलं घ्यायचं, अशी परिस्थिती एकनाथ शिंदेची झालेली आहे. तर सध्याच्या काळामध्ये आता महाराष्ट्राला मुख्यमंत्री हा कधी मिळेल, या फडणवीसांचा कधी शपथविधी होतोय हेच आपल्याला बघणं गरजेचं आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाचं एकंदरीत ठरलेलं आहे. सुरुवातीलाच त्यांनी सांगितलं होतं की ज्याचे जास्त आमदार निवडून येतील त्याचा मुख्यमंत्री होईल, पण निवडणुकीच्या काळामध्ये यांनी जागाच सगळ्यात जास्त घेतल्या होत्या आणि सगळ्यात जास्त निवडून देखील आणल्यात त्यांनी. त्या कशा असो, EVM hack करून असो, चिटिंग असो, लबाड असो, फ्रॉड असो, निवडून आल्यात, एवढं मात्र खरं आहे. त्याच्यामुळं यांच्या जागा सगळ्यात जास्त निवडून आलेल्या आहेत, त्याच्यामुळं भारतीय जनता पक्षाचा एकंदरीत मुख्यमंत्री होईल असं आपल्याला बघायला मिळतंय. परंतु जे गेल्या 5 वर्षात घडलं तेच या 5 वर्षात देखील घडणार आहे. मुख्यमंत्री अधिक 2 उपमुख्यमंत्री असंच घडेल एकंदरीत. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.